मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीकडून आपापल्या उमेदवाराच्या प्रचारार्थ दिग्गज नेत्यांच्या सभा बीड जिल्ह्यामध्ये घेतलेल्या आहेत. कधी नव्हे ते या लोकसभा निवडणुकीमध्ये जातीय रंगाने झपाटलेलं आहे. जातीय समीकरण गडद होत असताना दिग्गज नेत्यांच्या सभांचा आपापल्या उमेदवाराला काहीतरी फायदा होईल यासाठी सभा घेण्यात आल्या. त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र modi, उदयनराजे भोसले, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, बावनकुळे यांच्या सभा बीडमध्ये झाल्या. दुसरीकडे bajrangsonwane यांच्यासाठी sharadpawar यांनी तीन दिवस मुक्काम केला. जयंत पाटील, अमोल कोल्हे यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या सभा झाल्या. दिग्गज दोन उमेदवारांमध्ये आपला उमेदवार कमी पडू नये यासाठी प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा दोन सभा घेतल्या. एकंदरीत खरंच या नेत्यांच्या विचारांचा आणि त्यांच्या राजकीय उंचीचा मतदारावर प्रभाव झालाय का, झाला नाही तर का झाला नाही, या सर्व बाबतीमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अशोक खाडे, आपण पाहतात Manuski live news channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. भारत स्वतंत्र झाल्यानंतर ज्यावेळी बीड लोकसभेची स्थापना झाली तेव्हापासून आजपर्यंत वेगवेगळ्या जाती धर्माच्या व्यक्तीला जिल्ह्यातील सुज्ञ मतदारांनी निवडून दिले. यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील, बबनराव ढाकणे हे परजिल्ह्यातील उमेदवार सुद्धा बीड जिल्ह्यातील सुज्ञ मतदारांनी निवडून दिले. यावेळी उमेदवार कोण आहे, कोणत्या जातीचा आहे हे त्यांनी कधीही पाहिले नाही. यावेळच्या लोकसभा निवडणुकीत मात्र एवढा जातीय रंग आला आहे की तो कमी होण्याचे नाव घेत नाही. जातीय समीकरण गडद होत असताना होत असल्याने भाजपचे उमेदवार भाजपचे उमेदवार pankajamunde यांच्या गोटामध्ये अस्वस्थता आहे, तर दुसरीकडे bajrangsonwane हे जातीय समीकरणाच्या लाटेवर स्वार असल्याचे दिसते. जातीय समीकरण गळून पड पडावेत यासाठी नरेंद्र modi, गडकरी, उपमुख्यमंत्री ajitpawar, उदयनराजे भोसले यांच्यासह काही दिग्गज नेत्यांच्या सभा बीडमध्ये मुंडे यांनी घेतल्या. नरेंद्र modi यांच्या सभामुळे मतदार विकासाच्या मुद्द्यावर नरेंद्र modi आणि गड गडकरी यांच्या सभामुळे विकासाच्या मुद्द्यावरती प्रभाव पडेल असं वाटलं होतं, तर ajitpawar आणि उदयनराजे यांच्यामुळं मराठा समाज आपल्याकडे आकर्षित होईल असं वाटलं होतं, मात्र तसं काहीही झालेलं दिसलं नाही. उलट मोदींच्या सभेमुळे ओबीसी समाज जरी एकवटला असला तरी मराठा समाज आणि मुस्लिम समाज भाजपपासून पूर्णतः दुरावल्याचं एकंदरीत चित्र आहे किंवा तसं तशी चर्चा आहे. दुसरीकडे ajitpawar आणि उदयनराजे भोसले यांनी सभा घेतल्या. उदयनराजे बीडमध्ये खूप भावूक झाले. ajitpawar यांनी सुद्धा bajrangsonwane यांना दम दिला, समाजाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचाही काहीही परिणाम झाल्याची झाल्याचं दिसत नाही. असं म्हटलं जात आहे की त्यांचा काहीही प्रभाव पडल असं वाटत नाही. मग एकंदरीत प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा सभा घेतली, त्यांनी सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे यांच्यासाठी मुस्लिम आणि मागासवर्गीय समाजावरती प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचासुद्धा परिणाम किती झाला हे सांगता येत नाही, कारण ही निवडणूक पूर्णतः बाकीच्या निवडणुकीपेक्षा वेगळी आहे. या निवडणुकीमध्ये जे जातीय सूत्र ठरलेलं आहे मित्रांनो, जातीय भूत या निवडणुकीतून निवडणुकीच्या वातावरणामधून उतरायला तयार नाहीये. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जातीय भूत सध्या आहे की हे खाली उतरायला तयार नाही, कारण मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा घेतल्यानंतर त्या नेत्यांचा विचार आणि त्या नेत्यांचा प्रभाव, त्यांची प्रतिमा, त्यांची राजकीय उंची ह्या सगळ्या गोष्टीचा प्रभाव त्या मतदारांच्या मनावरती होत असतो आणि काहीतरी टक्के, दोन टक्के, पाच टक्के, दहा टक्के मतं हे इकून तिकडं तिकून इकडं वळत असतात, असं एक चर्चा आहे, असं इतिहास सांगतो. यावेळी नरेंद्र modi आले, गडकरी आले, इकडं पवार आले, पण मतांमध्ये काही बदल होताना दिसत नाही मित्रांनो. जे काही ठरवलेलं आहे, मराठा समाजानं जे ठरवलं तेच ठरवलेलं आहे, ओबीसी समाजानं जे ठरवलं तेच ठरवलेलं आहे. त्यामुळं इकडं तिकडं मतं जायला तयार नाहीत किंवा मतं इकडं तिकडं वळायला तयार नाहीत, आकर्षित व्हायला तयार नाहीत. हे या निवडणुकीमधलं सत्य आहे. त्यामुळं ज्या ज्या मोठ्या दिग्गज नेत्यांनी सभा घेतल्या या सभा पूर्णतः फेल झाल्याची चर्चा आहे, त्याचा काही उपयोग झाल्याची चर्चा नाही किंवा उपयोग झाला नाही असं म्हटलं जात आहे. उलट नरेंद्र modi यांच्या सभामुळं काही प्रमाणात का होईना pankajamunde यांना फटका बसल असं म्हटलं जात आहे. पण दुसरीकडे ओबीसी समाज पूर्णतः एकवटला आहे, मागासवर्गीय समाजसुद्धा काही प्रमाणात त्यांच्या बाजूने जाईल असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळं पाहूया नेमकं काय होईल. मतदान उद्याच्याला आहे, उद्या नेमकं मतदान कसं होतं हे सुद्धा पाहणं तेवढंच आवश्यक आहे. तोपर्यंत वेगळा विषय असेल तर आपण निश्चितच भेटू. Manuski live या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. पुन्हा भेटू वेगळ्या विषयावरती. नमस्कार.